असताना निर्णय घेतला होता की तिथे जे आपले सरकारी कर्मचारी राहतात, बहुतांशी नाही सगळेच्या सगळे मराठी, त्या सर्व कर्मचाऱ्यांना तिथल्या तिथे घर द्यायचं. हा निर्णय मी घेतला होता मुख्यमंत्री म्हणून, आपला येतो निर्णय. आणि कोर्टाला जागा आपण दुसरीकडे दिली होती. म्हणजे असं काही नाही की कोर्टाची जागा मारून आपण दुसरीकडे, मी तेव्हा जे काही मुख्य न्यायाधीश होते, सर न्यायाधीश, त्यांना समजावून सांगितलं होतं की इथे माझ्या कर्मचाऱ्यांची जागा देण्याचं मी वचन दिलेलं आहे. ते म्हणाले ठीक आहे, मग दुसरी कुठेतरी आम्हाला जागा दे, पण जागा पाहिजे. मग ती जागा त्याच परिसरात दुसरीकडे आपण दिली होती. हे सगळं झालं होतं, कॅबिनेटमध्ये झालं. मग आता नेमकं असं अचानक काय झालं की त्या इमारती त्यांनी पाडायला घेतल्या आणि कर्मचाऱ्यांना सांगितलंय की तुम्ही दुसरा एखादा भूखंड मागा. काय म्हणून मागायचा? जे सरकार चालतंय, सरकार तुमच्या दारी. सरकार म्हणजे केवळ मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री नाही आहेत, तर आयुष्यभर जे काम करतात खरं सरकार ते चालवतात. आणि त्या कर्मचाऱ्यांची जर का अशी दुर्दशा होणार असेल, त्यांना रस्त्यावरती आणून दुसरा भूखंड म्हणजे हा जो आहे तो द्यायचा, म्हणजे आता इकडे कोर्टाच्या नावाने कोर्टाला द्यायचा, कोर्ट दुसरीकडे जागा घ्यायला माझ्या वेळेला तयार होतं. अनेक मोक्याचे भूखंड अदानीच्या घशात टाकायचे. म्हणजे संपूर्ण एक कदाचित म्हणजे आपण ते होऊ देणार नाही, पण आरसीएफ सुद्धा अदानीच्या घशात घालण्याचा यांचा डाव आहे की काय? तुमच्या ज्या काही मालमत्ता असतील त्या सुद्धा आरसीएफने आता लोढाच्या घशामध्ये घालायचे. मग जायचं कुठे आम्ही? वांद्रे सरकारी कर्मचाऱ्यांची जी वसाहत आहे त्यांना तिथल्या तिथे घरं मिळालीच पाहिजे, जी मी दिली होती. त्याच्यासाठी शिवसेना आज सुद्धा आग्रही आहे, मिळालीच पाहिजे.